चंदगडमध्ये उखडलेल्या रस्त्यांमुळे नागरिक त्रस्त, अपघातांची मालिका. मनसे तालुकाध्यक्ष राज सुभेदार यांनी दिला आंदोलनाचा इशारा. स्थानिक पदाधिकाऱ्यांचा निवेदनाला एकमुखी पाठिंबा.
चंदगड तालुक्यातील रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस दयनीय होत चालली आहे. ठिकठिकाणी खोल खड्डे, उखडलेले रस्ते आणि वाढते अपघात यामुळे नागरिकांना दररोज प्रवास जीवावर बेततोय. शाळा कॉलेजला जाणारे विद्यार्थी, शेतकरी, महिला आणि वाहनधारक या परिस्थितीमुळे मोठ्या अडचणीत सापडलेत. या गंभीर समस्येकडे प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगड यांना तातडीनं खड्डेमुक्त रस्त्यांची मागणी करणारं निवेदन सादर केलं. मनसेचे तालुकाध्यक्ष राज सुभेदार यांनी या निवेदनात प्रशासनाला ठाम इशारा दिला. खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय, वाहनांचं मोठं नुकसान होत आहे. काही दिवसात गणेशोत्सव सुरू होणार असून वाहतुकीचा भार वाढणार आहे. जर विभागानं तत्काळ दुरुस्ती केली नाही तर मनसे शैलीत आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा त्यांनी दिला. या मागणीला स्थानिक पदाधिकाऱ्यांनीही एकमुखी पाठिंबा दर्शवला. या प्रसंगी विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर भोगुलकर, शिनोळी शहराध्यक्ष संकेत शिंदे, विभाग अध्यक्ष शैलेश गुरव आणि आनंद गावडे, प्रसिद्धी प्रमुख विनायक शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.